शक्तिपीठाच्या भूसंपादन प्रक्रियेला शेटफळेतील शेतकऱ्यांचा विरोध. मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी धरलं रोखून. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी आलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना SANGLI च्या आटपाडीतील शेटफळे येथे शेतकऱ्यांनी रोखून धरले. संतप्त शेतकऱ्यांकडून भूसंपादनाच्या मोजणी प्रक्रियेला जोरदार विरोध करण्यात आलेला असून कोणत्याही परिस्थितीत मोजणी होऊ देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी आलेल्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना सकाळपासून थांबून राहावं लागतं आहे. सात राज्य सरकारकडून शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनाच्या प्रस्तावाला मंजुरी देत निधीची तरतूद करण्यात आलेली आहे आणि यानंतर SANGLI जिल्ह्यामध्ये शक्तिपीठ महामार्गासाठी भूसंपादनासाठी SANGLI मध्ये प्रशासनाने प्रक्रिया सुरू केलेली आहे. मात्र आटपाडीमधल्या शेटफळे या ठिकाणी पोलीस फौजफाटा घेऊन पोहोचलेल्या भूसंपादन अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांच्या विरोधाला सामोरं जावं लागलं आहे. शेतामध्ये झोपून शेतकऱ्यांनी मोजणीला विरोध दर्शवत भूसंपादनाची प्रक्रिया सकाळपासून रोखून धरली आहे. पोलीस फौजफाटा घेऊन प्रशासनाकडून शेटफळे येथे नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गावरील जमिनीसाठी संपादित करण्याच्या प्रक्रियेला आजपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये जमीन देणार नाही ही भूमिका शेतकऱ्यांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी प्रशासन आणि शेतकऱ्यांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे.
मी शेतकरी सुनील मोहन गायकवाड, शक्तिपीठ बाधित शेतकरी आहे मी. आणि ही रस्त्या आम्हाला नको आहे शक्तिपीठ. आणि यांनी पोलीस फोर्स आणून अ, आमच्यावर दबाव शेतकऱ्यावर टाकून अ, रस्ता मोजणीसाठी यांचं प्लॅनिंग चालू आहे. पण आम्हाला रस्ता नको आहे, आम्ही रस्ता हे होऊ देणार नाही. आणि आम्हाला अजिबात मोबदल्याची गरज नाही. आम्हाला रस्ता, आमची जमीन द्यायची नाही शक्तिपीठ अ, साठी.
शेटफळे गावचा रहिवासी असून माझे शेटफळ शक्तिपीठ मार्गाला एकमुठीनं विरोध आहे. शक्तिपीठ रद्द झालाच पाहिजे, शक्तिपीठ रद्द झालाच पाहिजे, शक्तिपीठ र- रस्ता रद्द झालाच पाहिजे. हा.
Bureau report, S B N Marathi.